नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत major stock market related news आणि त्याचा शेअर प्राइसवर झालेला इम्पॅक्ट. तर पहिली कंपनी ज्याबद्दल न्यूज आहे ती आहे डीमार्ट. डीमार्टला टार्गेट प्राइस कट केलेला आहे गोल्डमॅन सॅक्सनी आणि गोल्डमॅन सॅक्सचं असं ॲनालिसिस आहे की क्विक कॉमर्सच्या कॉम्पिटिशनमुळे डीमार्टवर त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. आपण स्पेशली मेट्रो सिटीजमध्ये बघतोच आहे की जरी डीमार्टच्या स्टोअरमध्ये खूप गर्दी झालेली आहे तरी पण क्विक कॉमर्स प्लेयर्सनी खूप चांगलं मार्केट कॅप्चर केलेलं आहे. लोक प्रेफर करतात घरीच जे काही सामान आहे ते ऑर्डर करायचा आणि त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट डीमार्टसारख्या कंपनीवर झालेला आहे आणि म्हणूनच गोल्डमॅन सॅक्सनी पण त्याचं टार्गेट कट केलं आहे. डीमार्ट पण क्विक कॉमर्स सेक्टरमध्ये आहे, पण बाकीच्या प्लेयर्सच्या कम्पॅरिझनमध्ये डीमार्टचा ऑनलाईन सेल कमी आहे. मेजरली कंपनी रिलाय करते इन पर्सन परचेसला आणि त्याच्याचमुळे आपण बघू शकतो की डीमार्टला मार्केट कॅप्चर करायला जमलं नाही आहे. आजच्या मार्केट रेटचं बघायचं झालं तर स्टॉक प्राइस 2.59% इतकी खाली होती आणि करंटली the कंपनीचा स्टॉक हा अराउंड 3700च्या जवळ ट्रेड करतो आहे. कंपनी ही एक लार्ज कॅप कंपनी आहे. अराउंड 2.5 लाख करोड इतका मार्केट कॅप याचा आहे. पी रेशो हा जरी 90चा झाला असला तरी हिस्टॉरिकली कंपनीचा पी हा इवन 100च्याही वर असताना आपल्याला दिसतो. हाय पी रेशो कंपनीमध्ये हीच रिस्क असते की जर कंपनीचा ग्रोथ रेट मेंटेन राहिला नाही तर स्टॉक प्राइस ही खूप फास्ट डाऊन होऊ शकते. प्लस एक लॉंग रेंज कन्सॉलिडेशन फेज पण आपण बघू शकतो. तर डीमार्टच्या स्टॉकमध्ये आपण बघितलंच, टेक्निकलमध्ये आपण बघू शकतो की 2021 पासून ते अराउंड 3-4 वर्ष झाली कंपनीचा स्टॉक हा कन्सॉलिडेशन फेजमध्ये आहे. ही एक आपण इन्क्रीजिंग ट्रेंड लाईन बघू शकतो. कंपनी काही काळाने पुन्हा हा सपोर्ट टच करते आहे. इथून आपण एक रिव्हर्सलची अपेक्षा मे बी करू शकतो, पण लॉंग टर्म कंपनीचं जो स्टॉक प्राइस गेन आहे तो ऑब्व्हियसली कंपनीच्या ग्रोथ रेटवर डिपेंड राहील आणि आता कंपनीची मार्केट साईज, मार्केट कॅप बघता कंपनीला ॲग्रेसिव्ह ग्रोथ द्यायला कुठे ना कुठे लिमिटेशन फ्युचरमध्ये येऊ शकतं. हे सगळे फॅक्टर कन्सिडर करूनच आपण या स्टॉककडे बघायला पाहिजे.
नेक्स्ट न्यूज आहे ती ऑइल अँड गॅस सेक्टरबद्दल. ऑइल अँड गॅस सेक्टरमध्ये हायेस्ट FPI outflows observe केले गेले नोव्हेंबर महिन्यामध्ये. तर IT स्टॉकमध्ये FPIsनी इन्व्हेस्ट केलं आहे. IT स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचं कारण USमध्ये झालेले इलेक्शन्स, डोनाल्ड ट्रम्प यांच्या विक्ट्रीमुळे कुठे ना कुठे मार्केट असं अनालिसिस करत आहे की डॉलर स्ट्रॉंग होऊन रुपी डिव्हॅल्यू होऊ शकतो आणि ज्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट IT इंडस्ट्रीला होऊ शकतो. IT इंडस्ट्रीचा मेजर रेव्हेन्यू हा US आणि युरोप या मार्केट्समधून येतो आणि रुपीज डिव्हॅल्यू झाल्याचा डायरेक्ट फायदा IT सेक्टरला मिळू शकतो. प्लस US आणि युरोपियन इकॉनॉमी जर स्ट्रॉंग राहिल्या तर त्याचा पण एक इम्पॅक्ट IT सेक्टरच्या ग्रोथवर होऊ शकतो. काही IT कंपनीजचे टेक्निकल्स बघायचे झाले तर पर्सिस्टन्सचा चार्ट आपण बघू शकतो की हा एक long term increasing stock price gain आपण झालेला ऑब्झर्व करू शकतो. अराउंड 4500ला कंपनीने एक रेझिस्टन्स घेतला आणि पुन्हा त्याला ब्रेकआउट देऊन पुन्हा त्याच लेवलला कंपनीने सपोर्ट घेऊन स्टॉक प्राइस वर गेला आहे. स्टॉक प्राइस वर जायचं अजून एक महत्त्वाचं कारण कंपनीचा रिसेंट क्वार्टर्समध्ये डिलिव्हर केलेले चांगले रिझल्ट्स, ज्याचा पण ओव्हरऑल इम्पॅक्ट कंपनीचा स्टॉक रेट ग्रोथवर झालेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट IT सेक्टरची कंपनी ज्याने चांगला ग्रोथ दाखवलेला आहे ती आहे कोफोर्ज. याच्यात पण आपण बघू शकतो की कंपनीने इन्क्रीजिंग ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेऊन स्टॉक प्राइस वर गेला आहे. तर या दोन कंपनीचा रिसेंट काही क्वार्टर्समधला चांगला परफॉर्मन्स हा त्यांच्या स्टॉक प्राइसमध्ये रिफ्लेक्ट झालेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट कंपनी आहे LTI Mindtree. तर या कंपनीचा स्टॉक हा एक चॅनलमध्ये ट्रेड करताना आपल्याला दिसतो आहे. पर्सिस्टंट आणि कोफोर्जच्या कंपॅरिझनमध्ये LTI माइंडट्रीचा ग्रोथ रेट हा कमी राहिलेला आहे, कारण की कंपनीची साईज या बाकीच्या दोन कंपनीपेक्षा जास्त आहे आणि त्याचमुळे आपण बघू शकतो की 2022चा जो हाय आहे तो अजूनपर्यंत कंपनीने टच केला नाही आहे. येणाऱ्या काही क्वार्टर्समध्ये आपल्याला कंपनीचे रिझल्ट कसे येतात ते बघावं लागेल, पण सध्या कंपनीचा स्टॉक हा रेझिस्टन्स वर ट्रेड करतो आहे. इथून आता प्रॉफिट बुकिंग होते की कंपनीचा स्टॉक ब्रेकआउट देतो ते एक आपल्याला बघणं इंटरेस्टिंग राहील. पुढची न्यूज आहे रिलेटेड टू सेन्को गोल्ड. तर सेन्को गोल्डनी QIP open केला आहे 500 करोड रेज करायला. गोल्ड ज्वेलरी सेक्टरमध्ये मित्रांनो आपण ऑब्झर्व केलं असेल तर रिसेंट काही क्वार्टर्स आणि वर्षामध्ये स्टॉक प्राइसेसनी खूप चांगला परफॉर्मन्स केलेला आहे. सेन्को गोल्डची पण स्टॉक प्राइस अराउंड 60%नी वाढली आहे लास्ट इयरमध्ये.
आणि 6 अनालिस्टनी याला बाय कॉल दिलेला आहे. एक आपण सेक्युलर ट्रेंड बघितला असेल ज्वेलरी सेक्टरमध्ये की हळूहळू जे अनऑर्गनाइज्ड प्लेयर्स आहे त्याच्याकडून मार्केट हे ऑर्गनाइज्ड प्लेयरकडे शिफ्ट होत आहे. टायटन, कल्याण, सेन्को यांसारख्या, PNG यांसारख्या ज्वेलर्समध्ये आपण जास्त बिझनेस आलेला बघतो. ट्रेडिशनली हे अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये हा बिझनेस व्हायचा. त्याचे मल्टिपल कारण आहेत, पण याचा ओव्हरऑल फायदा ज्या लिस्टेड कंपनीज आहेत त्यांना होत आहे. सेन्को गोल्ड या स्टॉकबद्दल बघायचं झालं तर एक इन्क्रीजिंग ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेत घेत हा स्टॉक वर जात होता. रिसेंट करेक्शनमध्ये हा ब्रेकडाऊन करून त्याच्याच अराउंड रेझिस्टन्स घेतो आहे. जर हा याला ब्रेकआउट देऊन वरती गेला तर आपण स्टॉक प्राइस हा पुन्हा त्याच्या ऑल टाइम हाय रीच करायची एक्सपेक्टेशन करू शकतो. या सेक्टरमध्ये एक टेलविंड डेफिनेटली आहे लॉंग टर्मचं, जे की आहे गोल्ड प्राइसेस. तर कंपनीला वाढत्या गोल्ड प्राइसेसचा पण बेनिफिट होतो. आपण बघू शकतो की सध्या अराउंड 78,000 इतका गोल्ड प्राइस वाढलेला आहे, जो की $2,700 इतका आहे. तर गोल्ड प्राइस भारतामध्ये वाढायचे दोन कारण आहेत. एक तर ही जी $2,700 टर्म्समध्ये जी वृद्धी होते ती व्हायसाठी पुष्कळ कारण असू शकतात. जिओपॉलिटिकल टेन्शन, <clears throat> recession fears अशा गोष्टींमुळे ॲक्च्युली गोल्डची डॉलर टर्म्समध्ये प्राइस वाढते. प्लस आपला रुपी पण डेप्रिशिएट होतो over the long period of time. आता नियरली 80च्या वर रुपीची व्हॅल्यू झालेली आहे डॉलरशी कम्पेअर केलं तर. दोन कारणांमुळे गोल्ड प्राइस भारतात आपल्याला वाढलेले दिसतात आणि त्याचा डायरेक्ट फायदा या ज्वेलर्सना होतो. अजून काही ज्वेलरी Stocks बघायचे झाले तर टायटन कंपनीचा आपण स्टॉक बघू शकतो. करंटली अराउंड 3,470च्या अराउंड स्टॉक ट्रेड करतो आहे. अराउंड 3,100च्या अराउंड यांनी सपोर्ट घेतला आणि आता स्टॉक हळूहळू वरती जात आहे. रिसेंट मागच्या क्वार्टरमध्ये कंपनीचे रिझल्ट हे खूप खराब आले होते आणि त्याच्याचमुळे स्टॉक प्राइस डाऊन गेला होता. त्याचं मेजर कारण होतं की कंपनी गोल्ड सेक्टरचं गोल्ड इम्पोर्टची ड्युटी गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी कमी केली होती आणि त्याच्यामुळे जे सेल होत होतं ते कमी किमतीत होत होते ज्वेलरी, पण जी बाय केलेली प्राइस होती टायटन सारख्या कंपनीची ती कमी होती आणि त्याच्याचमुळे आपण मार्जिन हिट झालेले बघितले. पण आता येणाऱ्या पुढच्या क्वार्टर्समध्ये हे रिव्हर्स होईल. कंपनीने जे विकत घेतलेलं गोल्ड आहे ते कमी किमतीत असेल आणि सेल केलेलं गोल्ड आहे ते जास्त किमतीत असेल, त्यामुळे मार्जिन हे एक्सपांड झालेलं आपण बघू शकतो.
टायटन ही एक मोठी कंपनी आहे कम्पेअर टू सेन्को आणि त्याच्यामुळे एक ग्रोथला पण कुठे ना कुठे लिमिटेशन आलेला आपण बघू शकतो. मोठ्या कंपनीला 10% ग्रोथ द्यायला जास्त स्ट्रगल करावं लागतं कम्पेअर टू छोट्या कंपनीला आणि त्याच्याचमुळे स्टॉक प्राइसमध्ये पण आपण हे बघू शकतो की कुठे ना कुठे जी ग्रोथ आहे ती सेन्को सारख्या छोट्या कंपनी इतकी नाही आहे. अजून एक आपण रिलेटिव्हली छोटीच कंपनी म्हणू, ती आहे कल्याण ज्वेलर्स. हिचा जरी मार्केट कॅप आता 80,000 करोड इतका झालेला असला तरी टायटनच्या तुलनेने ही छोटीच कंपनी आहे अजूनही. कंपनीचं स्टॉक पण त्याच्या रेझिस्टन्स जवळ आहे, 762च्या अराउंड हा ट्रेड करतो आहे. मागच्या काही वेळेस यांनी याच प्राइस रेंजला रेझिस्टन्स घेऊन स्टॉक प्राइस खाली आली होती. आता याही वेळेस स्टॉक प्राइस खाली येते की ब्रेकआउट करून हा स्टॉक अजून वरती जातो हे आपल्याला बघायला लागेल. तर मित्रांनो, थांबूया इथेच. प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि लक्षात ठेवा की ही कुठली पण इन्व्हेस्टमेंट ॲडवाईस नाही आहे. तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टर्स ॲडवायझरला कन्सल्ट करूनच बाय सेलचे कॉल्स घ्यायचे आहे. हा व्हिडिओ हा फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी आपण केलेला आहे. Thank you.